डीमार्टमधून आणलेल्या वर्ल्ड कपचं उद्घाटन करायला आमच्या गोटू शेटने अमेझॉनवरून कॉफी मागवली होती. त्याचं पार्सल घरून घेतलं, सोबत घरचे दोन कॉफी मग पण ढापले आणि ऑफिसकडे निघालो. या ढापाढापीत कॉफीसाठी लागणारं पाणीच विसरलो. त्यामुळे देवमासा ब्रँडच्या दोन पाण्याच्या बाटल्या घेतल्या आणि मजल दर मजल करत ऑफिसला पोहोचलो. कॉफीच्या रितसर अनबॉक्सिंग नंतर प्रत्येक फ्लेवरचा अभ्यास करून हेझलनट फ्लेवरच्या कॉफीचा सुगंध घेऊन त्यावर प्रयोग करायचं ठरलं. डीमार्टमधून आणलेल्या 700 रुपयाच्या वर्ल्ड कपचं उद्घाटन सुरू झालं. वायर पुरत नव्हती म्हणून पार्सलच्या बॉक्सवर उभा करून त्याला जोडला आणि देवमासा ब्रँडचं पाणी त्याच्यात उकळायला ठेवलं. ऑफिसमध्ये चमचा नसल्यामुळं व्हिजिटिंग कार्डनेच कॉफीचं वाटप झाल्यावर वर्ल्ड कपमधून उकळतं पाणी कॉफी मगमध्ये घेतल्यावर टाळ्यांच्या गजरात उद्घाटन झालं असं जाहीर झालं. कॉफीसोबत आलेल्या फ्रोथरचं टेस्टिंग करून कपातल्या कॉफीचा फेस काढण्यात आला. ब्लॅक कॉफी, ते पण बिनसाखरेची. आपल्याला सवय नसल्यामुळं पहिल्या घोटातच अशी तीव्र सनक डोक्यात गेली की बास. ते बघून या दोघांनी मात्र आम्ही दूध आणल्यावरच कॉफी पितो असा निर्णय घेतला. गोटू शेटने मात्र एकदम फील घेत कॉफीचा आनंद घेतला आणि आपल्या वर्ल्ड कपचा उद्घाटन समारंभ संपला. तर मंडळी, तुमच्याकडे आहे का हा वर्ल्ड कप आणि त्यात तुम्ही काय काय प्रयोग केलेत नक्की कमेंट करून सांगा आणि फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.